आज मी तुम्हाला इथे विस्मृतीत गेलेला आजी पणजीपासून चालत आलेला पारंपरिक असा पौष्टिक राजगिऱ्याचा पदार्थ दाखवते किंवा रेसिपी दाखवते. हा आहे dahi rajgira. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की rajgira हा अतिशय हेल्दी असतो, त्याच्यात भरपूर प्रोटीन्स असतात. ह्याच्यात गूळ, साखर, तेल, तूप काही नाही आहे. नमस्कार, sherya athvale किचन अँड आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा rajgira शिजवायची पद्धत थोडी वेगळी आहे. नेहमीसारखा आपल्याला rajgira शिजवून घ्यायचा नाही आहे, तर थोड्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला हा rajgira शिजवून घ्यायचा आहे. तर अशी ही पौष्टिक रेसिपी किंवा paushtik padarth कसा करायचा ते आता बघूया. त्याचं पहिलं साहित्य बघूया. इथे मी राजगिऱ्याची वेगळी पण हेल्दी अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याच्याकरता इथे एक वाटी rajgira घेतलेला आहे. हा rajgira मी स्वच्छ निवडून, पाखडून, चाळून असा घेतलेला आहे. हल्ली आपल्याला rajgira स्वच्छ मिळतो, तरीसुद्धा हा rajgira चांगला पाखडून घ्यायचा, निवडून पाखडून घ्यायचा. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही कचकच असेल, कचरा असेल तर तो सगळा निघून जातो. आणि व्यवस्थित चाळून सुद्धा घ्यायचा. rajgira खूप बारीक असतो, त्यामुळे मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या. आता आपल्याला हा rajgira स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची. ह्याला असं रोळून रोळून घेतला असं म्हणतात. असा rajgira स्वच्छ करून घ्यायचा. हे rajgira आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पण तो आपल्याला असा डायरेक्ट शिजवायचा नाही आहे, तर त्याचं आपल्याला गाठोडं तयार करायचं आहे, पोटली तयार करायची. त्याच्याकरता एका चाळणीवर असं एक कापड घेतलेलं आहे कॉटनचं. ह्याच्यामध्ये आपल्याला हा सगळा rajgira घालायचा आहे. हा स्वच्छ धुतलेला rajgira आहे, तो ह्या मी कपड्यावर घालते. असा थोडा थोडा करत सगळा rajgira धुवून घेते. असा rajgira स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा rajgira शिजवायचा आहे. तर ह्या कापडाच्यात आपल्याला पोटली बांधायची, गाठोडं बांधायचं आहे. ते सैल बांधायचं, अगदी घट्ट नाही बांधायचं, कारण rajgira शिजल्यानंतर फुगतो. हे बघा, अशी सैल त्याची गाठोडी बांधलेली आहे, पोटली बांधलेली आहे. आता आपल्याला हे गाठोडं कुकरमधनं शिजवून घ्यायचं आहे. पूर्वी आत्तासारखे प्रेशर कुकर नव्हते, तेव्हा मोठमोठ्या पातेल्यात किंवा जो पितळ्याचा कुकर असायचा त्याच्यामध्ये हे गाठोडी घालून हे शिजवून घ्यायचे. आता आपल्याकडे प्रेशर कुकर असतो, त्याच्यामुळे कुकरमधनं शिजवून घ्यायला आपल्याला हे खूप सोपं जातं. एका भांड्यात भरपूर पाणी घेतलेलं आहे. आपलं हे गाठोडं बसेल असं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये असं मी गाठोडं ठेवते. हे बघा, छान भिजत आहे अगदी व्यवस्थित. प्रेशर पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे ठेवते भांडं असं. आता हे आपल्याला कुकरमधनं शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकरच्या तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर एक पाच मिनटं लो गॅसवर आपल्याला कुकर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपला rajgira अगदी चांगला शिजेल. मी कुकर करून घेते. हे बघा, कुकर झालेला आहे. कुकर आता गार झालेला आहे, काढूया आता.
आता ही पोटली काढूया, अशी चाळणीतच काढूया ही. आता आपल्याला ह्याच्यावर थोडं गार पाणी घालायचं आहे. अशी चाळणी जरी नळाखाली धरली तरी चालेल किंवा असं इथे गार पाणी घातलं तरी चालेल. मी पाण्यात दोन बर्फाचे क्यूब घातलेत. आता ते पाणी मी ह्याच्यावर ओतते असं. हे लवकर गार होतं आणि सगळा राजगिरा निघून येतो. आता जरा असे प्रेस करून घ्यायचं असं. आता ताटात काढते. आता हे सोडूया. हा बघा आपला राजगिरा अगदी छान शिजला आहे, मऊ शिजलेला आहे. सगळं कापडाचं असं काढून घ्यायचं, इझी निघतं. आता जरा गार होऊ दे. राजगिरा छान गार झालेला आहे. हे बघा किती छान फुगलाय तो, खूप छान फुगतो राजगिरा. एका बाउलमध्ये घेते राजगिरा. हे बघा कापडाला काही राहिलं नाहीये. मी तुम्हाला इथे एक तूप, तेल, गूळ, साखर काही न वापरता अशी एक हेल्दी रेसिपी दाखवते. एकदा असा राजगिरा शिजला की दोन मिनिटात आपली ही रेसिपी तयार होते. मीठ घालायचं, चवीचं घाला. हिरवी मिरचीने आलं वाटून घेतलेलं आहे ते अर्धा चमचा घालते, तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्ही उपवासाला काळं मीठ खात असाल तर ते थोडंसं घाला. जिऱ्याची पूड थोडीशी, ती थोडीशी साखर घालायची, दोन चिमूट घातली तरी चालेल आणि साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि आता ह्याच्यात आपल्याला dahi घालायचं आहे. dahi गोडच पाहिजे, dahi खूप आंबट नको. जर आंबट dahi असेल तर थोडं दूध घाला. आता हे छान मिक्स करून घेऊया. ह्याला नाव असं काही मला माहीत नाही आहे, पण माझी आई नेहमी हे करते. ह्याला dahi rajgira म्हणतो आम्ही. तुम्ही जर वेगळं काही नाव असेल तर मला मुद्दाम सांगा. अतिशय हेल्दी रेसिपी आहे. ह्याच्यात गूळ, साखर, तूप, तेल काही नाही आहे. जेव्हा तुमचे खूप उपास असतात तेव्हा सकाळी ब्रेकफास्ट म्हणून तुम्ही जर हे खाल्लत तर तुम्हाला पुढे तीन चार तास अजिबात भूक लागायची नाही. आता ह्याच्यात थोडं ओलं खोबरं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, खोबरं दाण्याचं कूट दोन्ही घालायला पाहिजे असं काही नाही, जे तुमच्याकडे असेल ते घाला. आता ह्याच्यात dahi घातलेलं आहे, पण तुम्ही जेवढं dahi घालाल तेवढा हा राजगिरा फुगत जातो. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही खायला द्याल तेव्हा त्याच्यावर dahi घालून खायला द्या. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर थोडी कोथिंबीर घालायची.
मी इथे तुम्हाला dahi rajgira म्हणजे तिखट असा पदार्थ हा दाखवलेला आहे, पण जर तुम्हाला खिरीसारखं हवं असेल तसा हा rajgira शिजवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ओलं खोबरं, दूध, साखर असं घालून तुम्ही खिरीसारखं करू शकता किंवा गूळ पाण्यात उकळून गुळाचं पाणी घालून सुद्धा तुम्ही तशीसुद्धा खीर करू शकता. जर तुमचा नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास असेल तर तेव्हा तुम्ही एकदा हा दोन तीन दिवसाकरता rajgira शिजवून ठेवून द्या, फ्रीजमध्ये अगदी चांगला राहतो आणि आयत्या वेळी तुम्हाला जे हवं आहे dahi rajgira किंवा राजगिऱ्याची खीर ते काही तुम्ही करून घेऊ शकता. तर असा हा आपला dahi rajgira तयार झालेला आहे.